आत्ता वाजल्या संध्याकाळी 8:30, 9 वाजता आपलं दुकान बंद होतं. म्हणजे आपण 9ला बंद करतो, 8:30 वाजल्यात. मी आहे आता दुकानात संध्याकाळी. तर संध्याकाळी व्हिडिओ चालू करायचं कारण असं आहे की सकाळी सकाळी उठल्या उठल्या काही सगळाच व्हिडिओ काय काढणं व्हायना सध्याला, त्याच्यामुळे सकाळी काही व्हिडिओ पडला नाही, कारण काहीतरी काम आलं की त्या कामाच्या नादात तसंच राहतंय. तर आत्ता सध्याला काय झालंय, दुकान बंद करायचं त्याच्या अगोदर आता दीपालीचं विराज काय करतोय ते दाखवतो तुम्हाला. आणि 8:30 वाजल्या तर जेवण वगैरे आमचं सगळ्यांचं झालंय, तर अर्धा तासात आम्हाला दुकान पण बंद करायचे. त्याच्या अगोदर दीपाली काय करते ती मी तुम्हाला एकदा दाखवतो.
रोज चिंदू चिंदू.
आ
चिंदू कशाचा आहे?
कुठे?
तिथं तिथं वर बांधलेला आहे.
शो चेंडू होय. हायला काही म्हणतोय.
कशाचा आहे?
चल ते कवळे चल.
कशाचा?
चल काय करते मम्मी? मम्मी काय करते? चल पुढं. हा
कशाचा?
तर बघा दीपालीचं.
हाय.
हा इकडे तुमच्याकडे कॅमेरा केला आता. हा हा तर युट्यूब फॅमिली हाय, काय चाललंय?
हाय. या राख्या हे करून ठेवते, राख्या लावायच्यात ना आता वरती.
हा हा विराज आहे ना, विराज विराज लयच येड्यावून करतो बुवा. विराज तू असं येड्यावून करू नको, अभ्यास कर.
लय म्हणजे लय.
चल तो दप्तर मधलं काढ, सिस्पेन्शियल वही काढ. चल तू अभ्यास दिलाय सोडून येड्यावून करतोय. राख्या कशाला पाहिजे तुला? उठ बघ इकडे चल. अभ्यास राहिला विराजचा करायचा आणि विराज असा झोपतोय. तर बाईचं काही नाही, बाईचं असतं मोबाईलचंच का बघत मी. मला पण थोडं, मी थोडं आहेत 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 ह्या पण राख्या आहेत, मस्त आहेत, छान राख्या सगळ्या. सगळ्या काय कर, गुतडा वगैरे काढून वर बांधून ठेवायच्या म्हणजे दिसते.
सगळ्या पगार.
हे बी एकदम मस्त आहे.
सगळ्या प्रकारचे आता प्रकार म्हण हो.
तर ह्याला काय म्हणतात? स्वस्तिक, स्वस्तिकच्या
हा, स्वस्तिकचे आता.
पगार.
मस्त आहेत.
हे एक आहे ओमची. आपल्या ह्या आणा थोड्या अजून.
बर.
आता ह्या बाकीच्या तर बऱ्याच आहेत हा.
हा इकडे बघ, गादीचे नाही घेत, थोडंसं डिझाईन लागते आता असं.
गादीच्या नाहीत घेत आता कोण आहे ना पहिल्यासारखं. आता डिझाईन मध्येच लागतं पण अशामधून जर आता वेगळ्या आण.
आता अशाच चालते जास्त. आणि त्या डिझाईन मध्ये हे अशा फुलाच्या पण चालतात, पण लय आता गादीच्या त्याच्या पाहिल्या होत्या आपल्या जुन्या जमान्यात, आता नाही, त्या येत बी नाहीत आता.
आज तुम्ही गेला होता जामखेडला पण लक्षात नाही माझं. चालत नाही त्या जास्त आता.
आता लय हाणलं तुला. लय काढ आता.
तुला काय झालंय
रोज हाणू नका.
का?
कमून काढ सांग बरं. ही कमून काढलं तुम्ही सांग बरं. हो.
ती खराब झाली विरा, ते तुटले बाळा.
काऊन काढलंय आम्ही? काऊन काढलंय? खराब झालंय म्हणून काढलंय, तोडलं नाही ती खराब असेल.
ते तोडलं नाही, ते तुटलंय विरा.
हा
कुठे?
विराज तुला पण राखी बांधायची रक्षाबंधनला.
त्याला दीदी बांधेल ना आपली छोटी.
सध्याला सध्याला मम्मी बांधून ठेवती, कोणचं कितीला आहे काय आहे, गुतडा वगैरे काढून किती रुपयाला द्यायची, किती वली, कोणची किती वली आहे, तर चाललंय तिचं.
काढून द्या. किती छान आहे.
हे गुतडा करू नका, असा गुतडा झालाय काढायचा आहे.
वाव, यम्मी.
यम्मी छान नाईस दिसतंय.
छान नाही.
हा नाईस, हात करून दाखव.
हॅलो बाई.
Bye nice.
नाही छान बघा आमचं.
हा
लाल प्रकारचे.
सगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या राख्या आमच्याकडे आहेत.
सगळ्या प्रकारच्या मन.
लाख्या आता.
सगळ्या प्रकारच्या राख्या आमच्याकडे उपलब्ध
आहेत.
सगळ्या प्रकारच्या
झालेल्या आहेत असं बोल.
आहेत.
असं बोल.
प्रकारच्या लाख्या.
आमच्याकडे आहेत.
प्रकारच्या लाख्या.
<laughs> पण तू अभ्यास कर
आमच्याकडे आहेत.
प्रकारच्या प्रकारच्या.
विराज, तू नको राख्या एक गुतडा काढू.
नीट बोल. हॅलो.
मामा.
चला, मॅडमला आला फोन, मी तोवर जातो दुकानात.
हॅलो. हा, बोला ना.
तर संध्याकाळचे 8:30 वाजले. आता थोडंसं वाट बघतो. आता गिऱ्हाईक कमी झालंय, आता दुकानच बंद करायचा टाइम झालाय, पण चाललंय इथंच आवरा आवरी त्याच्यामुळं.
हा.
चला, आता संध्याकाळी फार टाइम झाला, 9 वाजले. आता दुकान बंद करायचं, झोपायचं, सकाळ उठायचं. बघू आता सकाळ सकाळी भेटू, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. बघू आता सकाळ सकाळ भरपूर अंधार पडलाय आणि ते किडामुळे काय होतं, काही लाईटा बी बंद करावं लागतात. लाईट आहे अशी दुकानात, उजेड भरपूर आहे, पण होतंय काय, किडे येते ते. आता सध्याला पावसाचे लय किडे यायला लागलेत, त्याच्यामुळे मग ही लाईट बंद करतो मी आणि नाही तर मग असा उजेड असतो दुकानात संध्याकाळी. आणि आता असा टाईम झालाय, बंद करतो दुकान. भेटू सकाळच्याला. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आत्ता वाजल्या जवळपास 9 आणि आत्ता विराजला सोडायचे शाळेत. विराज इथं आहे दुकानात, तर विराजचा आवारलंय आणि चला आता त्याला काय करतो, बालवाडी सोडतो आणि पुन्हा दुकानाला गिऱ्हाईक चालू आहे, 9च वाजल्यात. पण त्याला सोडलं म्हणजे आज मग नंतर जेवण करायचं, डब्बा बांधायचा, ड्युटीला जायचंय. दिपालीचं काय चाललंय ते पण बघू आपण. तर आजवर विराजला मी सोडून येतो बालवाडीत. हे दपाट्याचा बेत, त्यामुळं दपाट्यासाठी चालू आहे कणिक मळायचं बाईचं काम आणि ही आपली दीपाली मॅडम बी काम करते. येतो माघारी मी. चला, टाटा बाय बाय करते तिकडे बघ. चल चल, शाळेतून लवकर यायचंय, चल पटकन चल, उशीर व्हायला लागलाय.
तू येत.
आला का? चावी आणली का नाही? काय की गाडी चावीच नाही आणली. विराज, दप्तर घाल आणि गाडी बस, उशीर झालाय. हा हा, बस गाडी, मी आलो तोवर चावी घेऊन.
चला उठून. चला.
चल, बसला का? चलायचं ना आता डायरेक्ट शाळेत सोडतो तुला. हम्म?
बघा.
आमचं बघा, आम्ही चाललो शाळेत मानव.
आम्ही चालू शाळेत.
पुढे दाखव ना, पुढे दाखव ना, मी बोलतो. तर आता विराज आणि मी चाललो बालवडीत. हे आमचा गावचा रोड, आम्ही चाललो आता गावात विराजला सोडायला. आहे का नाही विराज? आणि विराजनी धरला कॅमेरा. सोड, इकडं वळायचं आता. आमचा मेन रोड लागला आता. मेन रोडने आम्ही चाललो गावात बालवडीत. इकडं आमचं दुकान, दुकान दिसना नाही झाडाच्या आड. हा, आता दुकान दिसतंय. तर चाललो गावात.
चला, विराजला सोडून आलोय आत्ताच गावात. आता दीपालीचं काय चाललंय बघून, माझं आवरलंय का बघून जावं लागेल. तर बघा, डपाटे चालू इथं. डपाटे कसे करतात म्हणजे असं कापडावर घ्यायचं ते डपाटन टाकायचं, असं डपाट्याचा कार्यक्रम चाललाय. दीपाली बाई करते डपाटे, दीपाली तर आवरीते अजून. एक डपाटा झालाय मस्त खायला. किती मस्त कांदा कोथिंबीर असं लावून कणिक मळीलंय.
मीच केले.
तू केलंय वय? तू केलंय वय? बर बर. तर असं दीपाली मध्ये मीच मळीलंय, पण आता करते तर बाई खरं. आणि इकडं काय, इकडं मिरची बी आहे.
काय काय येतं?
मिरची अशी डुबली मिरची एकदम मस्त गेली, एकदम मोकळी मोकळी. हे असं दापाट असं पाणी लावायचं, मस्त गरम गरम दपाटे खायचे. आता दपाटे खाऊन जायचं ड्युटीला मला पण. तर मस्त करते बाई, सगळं झालं रेडी. आता फक्त गरम गरम दपाटं खायचंय आणि जायचंय. आनंदीला जोखा द्यायचं सांगितलं बा दीपाली मॅडम. कुठं आहे? अयो, आताच रडू नको, रडू नको, आत्ताच आंघोळ केली, आता झोप बरं तू गप.
हा, झोप झोप, हाय बाई.
तर बघा, आता गरम गरम केलंय. तर पहिलं दीपाली मॅडम आता सुरू केलंय दपाट, ताव मारते <laughs> म्हणायचं म्हणजे खाऊन बघते मस्त टेस्ट कशी आहे. कशी झाली टेस्ट? खरंच छान आहे, गरम गरम बी मस्त आहे, एकच नंबर.
खरंच मस्त झाले. एकच नंबर.
तर दीपालीने पहिलं घेतलंय, बघितलंय खाऊन टेस्ट कशी झाली. आणि आता दपाट होतं, आता मला बी द्यावा दपाटा, मी बी खाऊन लवकरच जातो, उशीर व्हायला लागलाय मला. हे घरचं आवरता आवरता नको नको होतं.
तुम्हाला वाढू का?
तुम्ही एवढं आवरून काम घेता माझ्याकडून, सगळं दुकान सांभाळायला लावता. मग तुम्ही आता दीदीला आंघोळ घालून पण हे बाकीचं सगळं आवरेल त्यांनी, आणि मला इथंच बसिलं अजून वाढभर आता टपकन. त्याच्यामुळे मला जास्त उशीर होतो, नाही तर मग काय आवरले काय आवरलं, पण माझ्याकडून लय काम करून घेते ते सकाळ सकाळ.
बाई उलट ना. बघा तर आता दश पप्पाचं काय चाललंय, धपाट आणि मिरची केलेली आहे.
गरम गरम दपाट दपाट मिरची मस्त आहे, खाऊन बघू जरा.
कस काय झालंय? मस्त झालं.
मस्त आहे खरंच भारी दपाटे. म्हणजे लय दिवसांनी खाल्ली, किती दिवस झाला असं? 6 महिने, 6 महिने तर झालंच असं.
लय दिवस झाला. नाही, त्याच्या बेवर.
मस्त आहे बघ,
कोथमीर बीट त्याच्यामुळे आपल्याला होता का करणं?
मस्त आहे लागा. हे असं दपाट होल होल कशाने पडले का? पाडावं लागते.
बोटाने.
पाडावं बोटाने.
कशामुळे पाडावं लागते होले?
दफाट तसंच असतं.
धपाट्यातच असतं. तर अशा प्रकारे मस्त झाले धपाटे आणि त्याच्या संग भाजी पण खायला छान झाली आहे.
टेस्ट नंबर एक आहे पण छान आहे.
तर चला उरका आता.
बायला वेळ कसं
हे चाललंय बाईचं करायचं काम.
नाही, डपाट एकदम मस्त आहे इथं, छान केलेत.
पान लावायला लागेल.
चांगले असले तर चांगलेच म्हणावा.